या सर्वांचं मी सर्वप्रथम वाचनालयाच्या वतीनं हार्दिक.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक चक्रवर्ती राजे सम्राट अशोक, आई रमाई आणि भीमाई या आपल्या श्रद्धास्थानावर त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब, तसेच ज्यांचा काल संपूर्ण देशभरात वाढदिवस संपन्न झाला ते भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला वंदन करून उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी मित्रांनो, खरं म्हणजे आजची वंदना ही नांदगाव खंडेश्वर ब्लॉकमध्ये होती, परंतु काही वेळेवरच्या अडचणीमुळे ती आपल्या अभ्यासिकेमध्ये घ्यावी लागली आणि निश्चितच त्यामुळे आपल्या या वंदना उपक्रमाला आजची जी वंदना आहे ती तीनशे पस्तीसावी आहे ना, तीनशावी वंदना ही खऱ्या अर्थानं मला असं वाटतंय की ही वंदना आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे सक्रिय कार्यकर्ते ज्यांचं सात तारखेला दुःखद निधन झाला, मला असं वाटतं की ही वंदना त्यांनाच आपण समर्पित करूया. त्यामागची एकंदरीत भूमिका अशी आहे की एक तर भारतीय बौद्ध महासभेचे कामं करणारे लोक फार कमी आहेत आणि आपल्या काही कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्ते ज्याला आपण म्हणूया, डी डी राऊत सारख्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीलाही भारतीय बौद्ध महासभा आणि नवे एकता मंडळाच्या माध्यमातून आपल्या कार्याला सुरुवात केली होती आणि अखेरच्या क्षणापर्यंत त्यांनी भारतीय बौद्ध महासभेसोबत आपली निष्ठा कायम ठेवली. हे त्यामागचं सर्वात मोठं कारण आहे. खरं म्हणजे मागील दोन तीन वर्षापासून अनेक शिलेदार भारतीय बौद्ध महासभेचे काळाच्या पडद्याआड होत चाललेले आहेत. त्यामध्ये लीलारामजी वासनिक असतील, कोकणे साहेब असतील, विश्वनाथजी कोकणे, भीमरावजी मनोहररावजी बर्गे साहेब असतील, असे एकामागे एक. त्याच्यानंतर आपले समता सैनिक दलाचे मार्शल सतीश बोरकर असतील, ती एकामागे एक करती माणसं आपल्यामधून निघून गेलेली आहेत. आणि आताच दुःखद अशी घटना जी घडली सात तारखेला, तुम्हाला एक गोष्ट माहीत असेल की हे पत्र जे होय, हे पत्र त्याच वातावरणामध्ये गेल्या तीन वर्षाच्या आधी त्यांनी लिहिलेलं पत्र आहे. आणि तुम्ही प्रत्यक्ष अनुभवलाय की त्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये सक्रिय जॉईंट असल्यामुळे असं म्हणूया आपण की त्यांना हे तीन वर्ष मिळाली आहे. अन्यथा ते जर एकटे असते तर मात्र केव्हा अतिशय दुःखद घटना घडली असती. एक दिवस मला आठवते, आपण सर्व उपस्थित होता, समता चौकामध्ये त्यांनी अक्षरशः तुम्हा सर्वांना फुलं वाटून त्यांना दिसत होतं आपलं समोरचं आयुष्य काय होणार आहे म्हणून. पण अशाही अवस्थेमध्ये आपण त्यांना नेहमी धीर देत गेलो आणि धीर देतानाच सर्वसामान्य कार्यकर्त्यांना समजून घेणं खूप आवश्यक आहे. मोल मजुरी करून जे आपल्या भारतीय बौद्ध महासभेसाठी, बाबासाहेबांच्या चळवळीसाठी राबतात, त्यांचं मूल्य आपल्याला समजून घेतलं पाहिजे. ते अमूल्य आहे त्यांचं कार्य, त्याची मोजमाप करताच येत नाही. प्रत्येकच गोष्टीमध्ये ही कार्यकर्ते समर्पित भावनेने कामं करतात. शेवटच्या क्षणापर्यंत बी डी राऊतांनी देखील तन, मन आणि धन तीनही गोष्टी संस्थेला दिलेल्या आहेत. आणि त्यामुळेच मला आठवते की जेव्हा आपण बौद्धगयेची सहल केली होती तेव्हाही त्यांची प्रकृती फार काही चांगली नव्हती. परंतु मला एका गोष्टीची माहिती जाणीव होती की बुद्धगया म्हणताना सर्वसामान्य कार्यकर्त्यांना खूप अशक्यप्राय बाब असते. एरवी अनेक लोक जाऊन येतात, तो भाग वेगळा आहे, पण सामान्य कार्यकर्त्याला मात्र ह्या गोष्टी सहसा उपलब्ध होत नाही. त्याही अवस्थेमध्ये आपण समजून घेऊन मग बीडी राऊत असतील, त्यांच्यासारखे कार्यकर्ते जे कोणी असतील, त्यांना आपण त्याही वेळेस या मोठ्या सहलीमध्ये सहभागी करून घेतलं, कारण की ते मोठी रिस्क होती, रिस्क होती. ते स्वतः सांगत माझं काही खरं नाही म्हणे बाबा, मी नाही येणार म्हणे सर. मी म्हटलं सर्वजण आपण कुटुंबासारखे सोबत आहोत, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. एक प्रकारचा धीर त्यांना मिळाल्यामुळे ते ते दहा दिवसाच्या आपल्या प्रवासामध्ये सहभागी झाले आणि एकंदरीत त्यांची वाटचाल आपल्यासोबत कालपर्यंत होती. निश्चितच आज त्यांची कमतरता भासते. अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे आपण समजून घेऊया. येणाऱ्या काळामध्ये अशा कार्यकर्त्यांची निर्मिती होणे अशक्य आहे आणि म्हणून आपण प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या शोधात आहोत. हीच खरी राऊतांना वाहिलेली श्रद्धांजली असेल. राहिला धनराज डहाटांचा प्रश्न. डहाट सर हे नावाजलेले साहित्यिक होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत त्यांचं योगदान त्याचंही मोजमाप करता येत नाही. एकोणीसशे एकोणऐंशी पासून हे दोन्ही व्यक्ती राऊत असतील आणि डहाट असतील. डहाट सर नागपूरचे, ते साहित्यिक, लेखक, विचारवंत, तर बी डी राऊत जमिनीवरचे कार्यकर्ते. असा दोघांमध्ये फरक करता येणार नाही. दोघेही बाबासाहेबांच्या विचाराने झपाटलेली होती आणि म्हणूनच ते अखेरच्या क्षणापर्यंत चळवळीशी एकरूप राहिले. मला आठवते की बी डी राऊत अनेकदा इथे येऊन गेले. मला माहीत नव्हतं, दिसत होतं, त्यांच्या चेहऱ्यावरच्या भाव दिसत होते, आपल्याला वाचता येत होते. मला वाटतं एप्रिल महिन्यात त्यांचा आपण अमृत महोत्सव देखील वयाची पंच्याहत्तरवी वर्षात पदार्पण झाल्यामुळे तोही कार्यक्रम खूप चांगल्या प्रमाणात त्यांचा यथोचित सन्मान, कदाचित तो सन्मान शेवटचाच ठरला असं वाटत नव्हतं, कारण की अस्थमाचे पेशंट शक्यतो हिवाळा किंवा पावसाळ्यामध्ये अधिक धोका असतो, परंतु आकस्मिकपणे या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये थोडंसं त्यांना ते मानवलं नाही आणि ते आपल्याला सोडून गेले. तेव्हा यापुढेही कार्यकर्त्यांचा सन्मान ठेवा, त्यांची दखल घ्या. आलेले हे पत्र, अशा प्रकारचे अनेक लोकांचे पत्र माझ्याकडे आहेत, डहाटांचे पत्र आहे. कसं आहे की वेळ निघून जातो, परंतु काही आठवणी मात्र कायम असतात. निश्चितपणे नामांतराच्या ज्या आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग दिला त्यांच्या या बोलक्या प्रतिक्रिया त्यांना माहीत आहे की आपल्याला कुठं व्यक्त करायचं आहे, तर त्यांनी माझ्याकडे त्या पत्राच्या रूपाने व्यक्त केल्या. निश्चितपणे मी धनराज डहाट सरांना आणि बी डी राऊतांना भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्ह्याच्या वतीनं, बडनेरा शहराच्या वतीनं, समता सैनिक दलाच्या वतीनं आणि सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करून उद्याला.